जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात निष्पाप भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एक मेणबत्ती श्रद्धांजली मोर्चा आयोजित करण्यात आला होता. इंदिरानगर नाका ते कामगार हॉस्पिटल नाका असा हा मेणबत्ती मोर्चा काढण्यात आला. शिवसेना परिवार ठाणे एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने सदर कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाला शिवसेनेचे महाराष्ट्र सचिव राम रेपाळे, ज्येष्ठ माजी नगरसेवक कोपरी पाचपाखाडी समन्वयक एकनाथ भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच परिवहन समितीचे माजी सभापती दशरथ यादव, ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्यासह माजी नगरसेविका राधा फत्तेबहादूर सिंह, ज्येष्ठ शिवसैनिक नूर मुजावर, सईद शेख, कलीम शेख, अल्पसंख्याक विभाग इतर पदाधिकारी, सर्व शिवसैनिक उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, सर्वपक्षीय बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यावेळेस राम रेपाळे व एकनाथ भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली.
शांती ओम शांती शांती शांती.
पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधासाठी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते भवानीनगर चौक इथपर्यंत हिंदू आणि आपण बघत असाल मुस्लिम धर्मीय सुद्धा मोठ्या संख्येने ह्या कॅन्डल लॉंग मार्चमध्ये सामील झालेले आहेत. संपूर्ण देशामध्ये एक संतापाची भावना उसळलेली आहे. देशातील सगळे नागरिक हा भ्याड हल्ला याचा निषेध करत आहेत. देशातील कुठलाही नागरिक असो, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, प्रथमच पर्यटकांवर हल्ला करण्याची वेळ आहे आणि हे धाडस ज्या पाकड्यांनी आणि अतिरेक्यांनी दाखवलेलं आहे त्यांना तशाच सडेतोड उत्तर दिल्याशिवाय हा भारत देश हिंदुस्थान राहणार नाहीये.
अतिशय क्रूर आणि नीच असा काम या पाकिस्तान धार्जिण्यांनी केलेलं आहे. या आतंकवादी या भारतामध्ये येऊन निष्पाप जे पर्यटक ज्या काश्मीरला गेले होते फिरण्यासाठी त्यांना त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची हत्या केली. अतिशय असा क्रूर ही हत्या आहे. आपण पाहतोय अगदी एक तर सात दिवस झाले होते त्या लग्नाला आणि त्या अशा त्यांचा सुद्धा हत्या करण्यात आली. म्हणजे एवढी क्रूर आणि नीच काम हे पहिल्यांदा मला वाटतं पर्यटकांवर जर हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याचा बदला खून का बदला खून से लेंगे माननीय या महाराष्ट्र भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलेलाच आहे, इनको एक को भी नहीं छोडेंगे. आणि या भारताचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी सुद्धा त्याच प्रकारे इशारा दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो, जर माणुसकीचा झरा कोणामध्ये वाहत असेल तो तो या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे केवळ इथे थांबले नाही, केवळ घोषणाबाज्या केल्या नाही, तर ते स्वतः काश्मीरमध्ये गेले आणि त्या ठिकाणी पर्यटकांना सुरक्षित आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम केला.
परवा दिवशी झालेला भ्याड हल्ला, त्याचा मी मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसंच आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे स्वतः जातीने जाऊन तिथे लक्ष घातलं, त्याबद्दल अनेकांचे फोन मला येतात, साहेब असे मुख्यमंत्री होणे नाही. तरी या पाकिस्तान भडव्यांचा मी जाहीर निषेध करतो.